नागपूर जिल्ह्यातील उमरेड येथून दोन संशयितांना ताब्यात घेण्यात आले आहे, तर उत्तर प्रदेशातील एक व्यक्ती फरार झालेला आहे. नागपूर कारागृहात अंदेवार आणि तिघांमध्ये झालेल्या भांडणाच्या पार्श्वभूमीवर हा गोळीबार झाल्याचे सांगण्यात येत आहे. चंद्रपूर पोलिसांनी जिल्ह्यातील या प्रकरणातील गुन्हेगारांचा शोध सुरू केलेला आहे. चंद्रपूर जिल्हा पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन यांनी या घटनेच्या तपासासाठी सहा पथके तयार केलेली आहेत. गेल्या दोन दिवसात बल्लारपूर, चंद्रपूर, घुग्घुस आणि दुर्गापूर गेल्या पाच वर्षात शस्त्रास्त्राच्या गुन्ह्यामध्ये सहभागी असलेल्या चाळीस जणांची पोलिसांनी चौकशी केलेली आहे. नागपुरात गेलेल्या पोलीस पथकाने उमरेड येथून दोन संशयितांना ताब्यात घेतलेले आहे, तर उत्तर प्रदेशातील रहिवासी असलेला आरोपी फरार झालेला आहे, अशी माहिती सूत्रांकडून मिळालेली आपल्याला प्राप्त झालेली आहे. पोलिसांनी अद्याप दोन्ही संशयितांची नावे उघड केलेली नसली तरी मिळालेल्या माहितीनुसार दोघांचा गोळीबाराशी थेट संबंध आहे. त्यातील एक कोरपना येथील तर दुसरा मोरवा येथील आहे. मनसे कामगार जिल्हा मनसे कामगार मनसे कामगार सेनेचे जिल्हाध्यक्ष नागपूर कारागृहात शिक्षा भोगत असताना हाणामारी झाली आणि ते धमक्यांपर्यंत येऊन पोहोचले. अंदेवार आणि इतरांची जामिनावर सुटका झाल्यानंतरही त्यांना सतत धमक्या येत होत्या. त्यानंतर त्यांच्यावर गोळीबार करण्यात आला. पोलीस कोठडीतही दोघांची कसून चौकशी करून अंदेवारच्या जनसंपर्क कार्यालय असलेल्या रघुवंशी कॉम्प्लेक्सवर लक्ष ठेवून आहे. गोळीबारात जखमी झालेल्या अंदेवार यांची शस्त्रक्रियेनंतर गोळी काढण्यात आली असून प्रकृती स्थिर आहे.